नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. इयत्ता सातवी, विषय गणित, प्रकरण सहावे, घातांक यामधील पुढचा टॉपिक पाहणार आहोत आपण, पूर्ण वर्ग संख्येचे वर्गमूळ काढणे. त्याआधी आपण समजून घेऊयात पूर्ण वर्ग संख्या कशाला म्हणायचं आहे. दोनचा वर्ग म्हणजे दोन गुणिले दोन केलं त्याचं उत्तर चार येतं. तीनचा वर्ग बरोबर नऊ, तीन गुणिले तीन याचं उत्तर नऊ येतं. चारचा वर्ग म्हणजे चार गुणिले चारचं उत्तर सोळा येतं. चारचा वर्ग सोळा याचं वाचन आपण असं करू शकतो. पाचचा वर्ग पंचवीस, पाच गुणिले पाच पंचवीस. सहाचा वर्ग सहा गुणिले सहा छत्तीस. सातचा वर्ग सात गुणिले सात एकोणपन्नास. याप्रमाणे आठचा वर्ग होईल आठ गुणिले आठ चौसष्ट. नऊचा वर्ग होईल नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी. दहाचा वर्ग होईल दहा गुणिले दहा शंभर. तर या ज्या संख्या आहेत पहा, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, याच्या पुढे गेलो आपण तर एक आठी आठी चौसष्ट, नवा नवा एक्क्याऐंशी, चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर या संख्यांना म्हणायचं आहे पूर्ण वर्ग संख्या. म्हणजे जी संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग असते तिला म्हणतात पूर्ण वर्ग संख्या. आणि अशाच संख्याचं वर्गमूळ आपल्याला काढता येतं. आता वर्गमूळ म्हणजे काय, तर वर्गमूळ म्हणजे दिलेली संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते शोधणे. एखादी संख्या ज्या संख्येचा वर्ग आहे ते शोधणे म्हणजे वर्गमूळ काढणे. उदाहरणार्थ तीन गुणिले तीन म्हणजे तीनचा वर्ग बरोबर नऊ आहे. मग या ठिकाणी आपल्याला जर असं विचारलं की नऊचे वर्गमूळ किती आहे, नऊचे वर्गमूळ याचा अर्थ नऊ हा कुणाचा वर्ग आहे, तर नऊ हा तीनचा वर्ग आहे, म्हणून नऊचे वर्गमूळ बरोबर तीन असं आपण म्हणू शकतो. वर्गमूळासाठी अशा पद्धतीची खूण वापरली जाते. पहा, ही जी खूण दाखवलेली आहे ही वर्गमूळ या शब्दासाठी वापरली जाते. याचं वाचन वर्गमूळ नऊचे वर्गमूळ असा करायचं आहे, नऊचे वर्गमूळ, आणि याचं उत्तर या ठिकाणी असं लिहायचं आहे नऊचे वर्गमूळ बरोबर तीन. तर अशा पद्धतीने आपण काही उदाहरणं या ठिकाणी पाहूयात की समजा आठ, आठचा वर्ग आहे पहा, आठचा वर्ग होईल आठी आठी चौसष्ट. आणि मग इथे आपल्याला जर असं विचारलं तुमचं की चौसष्टचे वर्गमूळ किती, चौसष्टचे वर्गमूळ, चौसष्टचे वर्गमूळ जर आपल्याला काढायचे असेल तर हे आपण चिन्ह वापरून असं लिहू शकतो चौसष्टचे वर्गमूळ. म्हणजे हे जे चिन्ह आहे चौसष्टचे वर्गमूळ, यासाठी आपल्याला वर्गमूळ या शब्दासाठी या चिन्हाचा वापर करायचा आहे. मग चौसष्ट हा कोणाचा वर्ग आहे, चौसष्ट हा आठचा वर्ग आहे, तर म्हणून याचं उत्तर आपल्याला आठ लिहायचं, फक्त आठ लिहायचं, याच्या डोक्यावर दोन नाही लिहायचे परत. हे जर असं लिहिलं तर हे काय झालं, चुकलं. ही ही लेखन पद्धती चुकीची आहे. आपल्याला चौसष्टचे वर्गमूळ बरोबर आठ असं लिहायचं आहे.
चौसष्ट हा आठचा वर्ग आहे, म्हणून चौसष्टचे वर्गमूळ बरोबर आठ. या पद्धतीने समजा आपल्याला दहाचा वर्ग दिला असेल तर दहाचा वर्ग होतो दहा गुणिले दहा म्हणजे शंभर. मग आपल्याला या शे या ठिकाणी शंभरचे वर्गमूळ जर काढायचे असेल किंवा शं शंभरचं वर्गमूळ जर लिहायचं असेल तर ते या पद्धतीने लिहिता येईल. पहा, शंभरचे वर्गमूळ बरोबर दहा. म्हणजे वर्ग करणे आणि वर्गमूळ काढणे या दोन क्रिया एकमेकाच्या विरुद्ध क्रिया असल्यासारख्या आहेत. वर्ग करणे म्हणजे त्या संख्येला त्या संख्येने गुणणे आणि वर्गमूळ काढणे म्हणजे दिलेली संख्या ही कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते शोधून काढणे. तर साधारणपणे आपण इथे आता पाचचा वर्ग जर घेतला तर पाचचा वर्ग होईल पाच गुणिले पाच म्हणजे किती, पंचवीस. पाचचा वर्ग पंचवीस, याचं वाचन आपण असं करायचं आहे. दहाचा वर्ग शंभर, आठचा वर्ग चौसष्ट. आणि हे जर उलट तुम्हाला लिहायचं असेल तर या पद्धतीने होईल पाहे पंचवीसचे वर्गमूळ. पंचवीसचं वर्गमूळ, पंचवीस या संख्येचं वर्गमूळ काढायचं म्हणजेच ते किती लिहायचं आपल्याला, पाच लिहायचं आहे. तर वर्गमूळ हे फक्त पूर्ण वर्ग संख्यांचंच निघतं. जर तुम्ही तीसचं वर्गमूळ काढायचा प्रयत्न केला, लिहायचा प्रयत्न केला ते आपल्याला लिहिता येणार नाही आहे, कारण तीस ही पूर्ण वर्ग संख्या नाही. ज्या पूर्ण वर्ग संख्या आहेत त्यांचंच आपण या पद्धतीने वर्गमूळ लिहू शकतो, वर्गमूळ काढू शकतो. तर वर्गमूळासाठी हे जे नवीन चिन्ह आपण आज शिकलेलो आहोत ते आपण ध्यानात घ्यायचं आहे. तर वर्गमूळ काढण्यासाठी काही पद्धती आहेत, त्यापैकी एक पद्धत आपल्या पुस्तकात दिलेली आहे, दिलेल्या संख्येचे अवयव पद्धतीने वर्गमूळ काढणे. तर यासाठी आपण जी संख्या दिलेली एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ काढून दाखवलेले पाहिजे. एकशे चव्वेचाळीसचे अवयव पाडलेले आहेत, मूळ अवयव पाडलेले आहेत. आता मूळ अवयव पाडण्यासाठी आपल्याला मूळ संख्या माहिती पाहिजेत. साधारणपणे आपण वीसपर्यंतच्या मूळ संख्या लक्षात ठेवायच्या. दोन, तीन, पाच, सात, नऊ. नऊ मूळ संख्या होईल का? नाही, नऊ ही मूळ संख्या नाही आहे. त्याच्यापुढे अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस. तर या मूळ संख्या आहेत पहा, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस. एवढ्या ज्या मूळ संख्या आहेत वीसपर्यंतच्या, यांचा वापर करून आपण इथे भाग द्यायचा आहे. आधी दोनने सुरुवात करायची पहा, दोनपासून सुरुवात केल्यानंतर दोनने भाग नाही गेला तर तीनने भाग द्यायचा आहे, तीनने भाग नाही गेला तर पाचने भाग द्यायचा आहे, चारने भाग दे द्यायचा का? नाही. का नाही द्यायचा? कारण चार ही मूळ संख्या नाही. फक्त मूळ संख्येने आपण या ठिकाणी भाग देत देत पुढे जायचं आहे. तर एकशे चव्वेचाळीसला दोनने भागून बहात्तर उत्तर आले, बहात्तरला परत दोनने भाग देऊन छत्तीस उत्तर आले, छत्तीसला परत दोनने भाग देऊन अठरा उत्तर आले, अठराला परत दोनने भाग देऊन नऊ उत्तर आले. आता नऊला काय दोनने भाग जाणार नाही म्हणून तीनने भाग दिला आपण, तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन. खाली एक येईपर्यंत आपली ही क्रिया अशी पुढे पुढे न्यायची. आणि मग याचे अवयव इथं या पद्धतीने लिहिलेले आहेत पहा. हे अवयव तुम्हाला डायरेक्ट इथं लिहिता येतील, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन.
तर या अवयवामध्ये समान अवयवांच्या आपण जोड्या लिहायच्यात आणि त्या जोडीपैकी एकच फक्त संख्या आपण खाली घ्यायची. या जोडीच्या ऐवजी दोन एकदा घेतलेत पहा, या दुसऱ्या जोडीच्या ऐवजी पुन्हा दोन घेतलेत आणि तिसऱ्या तीन गुणिले तीनच्या ऐवजी तीन घेतलेत आणि मग याचं वर्गमूळ दाखवलं. एकशे चव्वेचाळीसचे वर्गमूळ बरोबर दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे इथे जितक्या संख्या येतील त्याच्या जोड्या करायच्यात समान संख्यांच्या आणि मग त्यावरून आपण या पद्धतीने त्याचं उत्तर लिहिलंय बे दोन्ही चार आणि चार त्रिक बारा, म्हणजे एकशे चव्वेचाळीसचे वर्गमूळ आले बारा. तर अशा पद्धतीने अवयव पद्धतीने आपण वर्गमूळ काढू शकतो. या अवयव पद्धतीवर आधारित तुम्हाला सराव संच तीस दिलेला आहे, तर तो सराव संच तीस आपण या ठिकाणी सोडवणार आहोत, ज्यामध्ये आपण वर्गमूळ काढणार आहोत अवयव पद्धतीने. संख्या पहिली आहे पाच सहाशे पंचवीसचे वर्गमूळ काढा. तर सहाशे पंचवीस यामध्ये साधारणपणे आपल्या ज्या कसोट्या आपण शिकलेलो आहोत, दोनची कसोटी आहे आपल्याकडे, तीनची कसोटी आहे, त्यानंतर पाचची कसोटी आहे. या कसोट्यांचा वापर करायचा आहे. पहा, दोनची कसोटी काय सांगते, शे संख्येचा शेवटचा अंक शून्य दोन चार सहा आठ यापैकी असल्यास त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. इथे शेवटी पाच असल्यामुळे याला दोनने काही पूर्ण भाग जाणार नाही. तीनची कसोटी काय सांगते आपल्याला की अंकांची बेरीज करायची आणि ती बेरीज जर तीनच्या पाड्यामध्ये असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. सहा दोन आठ आणि आठ आणि पाच तेरा होतील, तेरा तीनच्या पाड्यामध्ये नाही आहेत म्हणून या संख्येला तीनने भाग जाणार नाही. पुढची मूळ संख्या आहे पाच. तर पाचची कसोटी सांगते पाच ज्या संख्येचा शेवटचा अंक आहे शून्य किंवा पाच त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. तर इथे पाच असल्यामुळे याला पाचने पूर्ण भाग जाणार आहे, म्हणजे आपण दोन किंवा तीनने तपासून पाहणे सुद्धा आवश्यकता नाही. इथे आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे की अरे हा इथे पाच आहे शेवटचा अंक, एकक स्थानचा अंक, म्हणजे याला पाचने पूर्ण भाग जाणार आहे. त्याच्या डोक्यामध्ये या कसोट्या नीट असतील त्याला या पद्धतीने पटपट ही उत्तर काढता येईल. सहाशे पंचवीसला पाचने भाग द्यायचा आहे, त्याचं उत्तर एकशे पंचवीस येणार आहे. पाच एक पाच, एक उरला, वरून दोन घेतले बारा झाले, पाच दोन्ही दहा, बारातनं दहा गेले दोन उरले, वरनं पाच घेतले पंचवीस झाले आणि पाचा पाचा पंचवीस. पुन्हा एकशे पंचवीसला पाचने भाग जाईल, त्याचं उत्तर येईल पंचवीस, पंचवीसला पाचने भाग जाईल, त्याचं उत्तर येईल पाच आणि पाच एक पाच. तर हे भागाकार जे आहे ते तोंडी जमत नसतील आपल्याला तर आपण ते कच्चं काम करायचं आहे आणि कच्चं काम करून जे उत्तर येईल ते खाली लिहायचं आहे. खाली उत्तर आलं की पुन्हा त्या उत्तराला भाग द्यायचा आहे मूळ संख्यांनीच आणि वरचं त्या त्यावेळेस आपण वरचा विचार करायची आवश्यकता नाही. तर इथे सहाशे पंचवीस या संख्येचे अवयव आलेत पहा, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच, चार वेळा पाच आलेले आहेत, पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच. तर याचा आता आपला वर्गमूळ ज्यावेळेस लिहायचं आहे त्यावेळेस आपण समान संख्यांच्या जोड्या करायच्या. तर इथे मी दोन जोड्या मिळवल्यात पहा, आणि मग याचं वर्गमूळ ज्यावेळेस तुम्ही लिहिणार आहात सहाशे पंचवीसचे वर्गमूळ, या चिन्हाचा अर्थ काय करायचा, सहाशे पंचवीसचे वर्गमूळ. तर या दोन पाचपैकी एकच पाच आपल्याला घ्यायचा इथे गुणिले या दोन पाचपैकी फक्त एकच पाच घ्यायचा आहे. म्हणजे या जोड्या बनवलेल्या आहेत आपण त्यातली फक्त एकच संख्या आपण खाली घेणार आहोत आणि मग त्यांचा गुणाकार करणार आहोत. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर येईल पाचा पाचा पंचवीस.
म्हणून या ठिकाणी सहाशे पंचवीसचे वर्गमूळ जे आहे ते आपलं आलेलं आहे सहाशे पंचवीसचे वर्गमूळ बरोबर पंचवीस. तर अशा पद्धतीने आपल्याला सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काढता येईल. त्यानंतर संख्या नंबर दोन दिली एक हजार दोनशे पंचवीस. इथे पण शेवटचा अंक पाच आहे म्हणून पाचने भाग जाईल. पाचने एक हजार दोनशे पंचवीसला भाग दिल्यावर उत्तर आलं दोनशे पंचेचाळीस. पुन्हा पाचने भाग जाईल कारण शेवटचा अंक पाच आहे. पाचने भाग दिल्यानंतर उत्तर आलं पाच चौक वीस, चार उरले वरून घेतले पाच, पाच नऊ पंचेचाळीस, एकोणपन्नास. एकोणपन्नासला सातने भाग दिला, सात साती एकोणपन्नास, पुन्हा सात एक सात. म्हणजे इथे मला एक हजार दोनशे पंचवीस या संख्येचे अवयव मिळाले पाच गुणिले पाच गुणिले सात गुणिले सात. तर ही एक जोडी तयार झाली समानची आणि ही दुसरी जोडी समान संख्यांची. मग इथे आपल्याला वर्गमूळ लिहायचं आहे एक हजार दोनशे पंचवीसचे वर्गमूळ बरोबर या दोन पाचपैकी एकच पाच घ्यायचा आहे खाली आणि या दोन सातपैकी एकच सात घ्यायचा आहे. सात गुणिले पाच याचं उत्तर आलं पस्तीस. म्हणजे या ठिकाणी एक हजार दोनशे पंचवीसचे वर्गमूळ बरोबर पस्तीस असं उत्तर त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. संख्या नंबर तीन आहे दोनशे एकोणनव्वद. दोनशे एकोणनव्वदमध्ये आपण जर विचार केला तर शेवटचा अंक नऊ असल्यामुळे दोनने भाग जाणार नाही आहेत. अंकाची बेरीज एकोणीस येते, तीनने पण भाग जाणार नाही आहे. पुढची मूळ संख्या आहे पाच, शेवटचा अंक नऊ असल्यामुळे पाचने पण भाग जाणार नाही. त्याच्या पुढची संख्या आहे सात, सात चौक अठ्ठावीस आणि सात एक सात बाकी उरते म्हणजे सातने पण भाग जात नाही आहे. त्यानंतर अकराने पण भाग जात नाही आहे, तेराने पण जात नाही आहे. तेराच्या पुढे आहे सतरा, सतराने भाग जात सतरा एक सतरा आणि सतरा सात एकशे एकोणीस. या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला तुमचं उत्तर मिळेल. पा सतरानेच भाग जातो दोनशे एकोणनव्वदला, म्हणजे दोनशे एकोणनव्वद बरोबर सतरा गुणिले सतरा. तर इथे सतरा दोनदा आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला याचं ज्यावेळेस वर्गमूळ काढायचं आहे दोनशे एकोणनव्वदचं तेव्हा फक्त सतरा एकदाच लिहायचे. इथे दोन वेगवेगळ्या संख्यांचा गुणाकार करावा लागला, तसं इथे एकच संख्या दोनदा आलेली फक्त, म्हणून तुम्ही ते एकदाच घेतली म्हणजे तुम्हाला वर्गमूळ मिळेल, म्हणजे गुणाकार करण्याची आवश्यकता राहणार नाही. अशा रीतीने दोनशे एकोणनव्वदचे वर्गमूळ बरोबर सतरा येईल. यानंतर पुढचं उदाहरण आहे पहा चार हजार शहाण्णव. आता हे अतिशय मोठं लांबलचक अशा पद्धतीने येथे भाग देण्याची क्रिया झालेली आहे. पहा दोनने भाग जाईल चार हजार शहाण्णवला, उत्तर येईल दोन हजार अठ्ठेचाळीस. परत दोनने भाग जाईल, उत्तर येईल एक हजार चोवीस. एक हजार चोवीसला परत दोनने भाग जाईल, उत्तर येईल पाचशे बारा. पाचशे बाराला परत दोनने भाग जातो, उत्तर आहे दोनशे छप्पन्न. दोनशे छप्पन्नला परत दोनने भाग देऊन उत्तर आलं एकशे अठ्ठावीस. एकशे अठ्ठावीसला परत दोनने भाग देऊन उत्तर आलं चौसष्ट. चौसष्टला परत दोनने भाग देऊन उत्तर आलं बत्तीस. बत्तीसला परत दोनने भाग देऊन उत्तर आलं सोळा. सोळाला परत दोनने भाग देऊन उत्तर आलं आठ.
आठला परत दोनने भाग देऊन उत्तर आलं चार, चारला दोनने भाग देऊन दोन आणि दोन एक दोन. अशा पद्धतीने एक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण ही क्रिया केलेली आहे. तर हे तुमचे दोन जर मोजले आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, तर बारा वेळा दोन या ठिकाणी आपले आलेले आहेत, ते इथे मांडलेत पहा मी. तर त्याच्या सहा जोड्या मला मिळतील. पहिली जोडी दोन गुणिले दोन, दुसरी जोडी, तिसरी जोडी, चौथी जोडी, पाचवी जोडी आणि सहावी जोडी. तर चार हजार शहाण्णवचं मी ज्यावेळेस वर्गमूळ काढणार आहे त्यावेळेस मी प्रत्येक जोडीतला दोन घेणार आहे. पहा इथे पहिल्या जोडीतले दोन घेतले, दुसऱ्या जोडीतले दोन, तिसऱ्या जोडीतले दोन, चौथ्या जोडी जोडीतले दोन, पाचव्या जोडीतले आणि सहाव्या जोडीतले, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा. तर याचा गुणाकार आपल्याला करावा लागणार आहे. पहा बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस आणि बत्तीस दोन्ही चौसष्ट, म्हणजे या ठिकाणी आपल्याला याचं उत्तर येईल चौसष्ट. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट, म्हणजे चार हजार शहाण्णवचे वर्गमूळ बरोबर चौसष्ट असं उत्तर आपण या ठिकाणी लिहू शकतो. आणि शेवटचं उदाहरण आहे एक हजार एकोणनव्वद, याचं वर्गमूळ काढण्यासाठी आपण त्याला भाग देऊ. तर शेवटी नऊ असल्यामुळे दोनने भाग जाणार नाही आहे, तीनची कसोटी वापरा, अंकांची बेरीज करा, आठ अधिक एक नऊ आणि नऊ नऊ अठरा, तीन सक अठरा होतात, म्हणजे तीनने भाग जातोय. एक हजार एकोणनव्वदला तीनने भाग देऊन उत्तर येईल तीनशे त्रेसष्ट. तुम्ही ही क्रिया बाजूला कच्चं काम करायचं आहे आणि मग हे खालचं उत्तर इथे लिहायचं आहे. मी तोंडी या ठिकाणी डायरेक्ट भाग देऊ शकतो, तुम्हाला जमत असेल तर बघा दहा आहेत पहा इथे, तीन त्रिक नऊ, दहातनं नऊ गेले एक उरला आणि वरचे आठ घेतल्यावर अठरा संख्या तयार झाली, त्याला तीनने भाग दिला, तीन सक अठरा. ओके, पूर्ण भाग गेला, वरचे नऊ घेतले, तीन त्रिक नऊ, तीनशे त्रेसष्ट. याला परत तीनने भाग दिला, तीन एक तीन, दोनला तीन दोने सहा आणि परत तीन एक तीन. याप्रमाणे एकशे एकवीसला अकराने भाग जातोय, अकरा एक अकरा, एक उरले, वरून घेतला एक, पुन्हा अकरा एक अकरा, म्हणजे अकरा एकशे एकवीसला अकराने भाग देऊन उत्तर अकराच आलेलं आहे. पुन्हा अकराने अकराला भाग देऊन एक उत्तर येईल. एक हजार एकोणनव्वद बरोबर तीन गुणिले तीन गुणिले अकरा गुणिले अकरा. तर या यामध्ये समान संख्यांच्या दोन जोड्या मिळतील, तीन गुणिले तीन ही पहिली जोडी आणि अकरा गुणिले अकरा ही दुसरी जोडी. तर एक हजार एकोणनव्वदचं वर्गमूळ ज्यावेळेस काढायचं त्यावेळेस आपल्याला पहिल्या जोडीतली एक संख्या घ्यायची तीन, जोडी नंबर दोनमधली एक संख्या घ्यायची अकरा, म्हणजे या दोघांचा गुणाकार अकरा त्रिक तेहतीस, म्हणजे एक हजार एकोणनव्वदचे वर्गमूळ बरोबर तेहतीस. तर अशा पद्धतीने अवयव पाडून आपण कोणत्याही संख्येचं वर्गमूळ काढू शकतो. आपण हे सर्व उदाहरण नीट समजून घ्यायचे आहेत आणि आपल्या गणिताच्या वहीमध्ये छान अक्षरात लिहून काढायचे आहेत. सर्वांना व्हिडिओ नक्कीच आवडेल, आपण त्याला लाईक करायचं आहे आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओला व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद.